नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे अशुभ गोष्टींचा विचार करणे थांबवा आणि शुभ गोष्टींवर विश्वास ठेवा. जिथे श्रद्धा असते तिथे शुभ गोष्टी असतातच. जीवनात प्रत्येकाला कधी ना कधी असे प्रसंग येतात की जेव्हा आपल्याला वाटतं आता सगळं संपलं, आता काही होणार नाही. मनात नकारात्मक विचार सुरू होतात. हे अशुभ झाले, ते अशुभ झालं, हे माझ्यासोबतच का घडतं, हे माझ्या वाटेला का आलं, असं सतत मन आपलं आपल्याला खात असतं. पण खरी गोष्ट अशी आहे की आपलं आयुष्य आपल्या विचारांनीच घडत असतं. आपण जर सतत अशुभावर विचार करत राहिलो तर त्या विचारांच्या सावल्या आपल्या जीवनावर पसरतातच. पण जर आपण शुभ गोष्टींवर विश्वास ठेवला तर श्रद्धेने देवाचं स्मरण केलं तर अगदी कठीण काळही हलका वाटू लागतो आणि मार्ग मात्र नक्की सापडतो. माणसांचे विचार हे बीजासारखे असतात. जशी बीज पेराल तशी पिकं येतात. सकाळी उठल्या उठल्या जर आपण म्हणलो की आजचा दिवस वाईट आहे, तर खरंच दिवस खरंच वाईटच वाईट होऊ लागतो. पण जर आपण उठल्या उठल्या मनाशी ठरवलं की आजचा दिवस माझ्यासाठी नक्कीच शुभ आहे, तर मन प्रसन्न राहतं आणि जरी अडचणी आल्या तरी त्या अडचणींचं ओझं जास्त जाणवत नाही. शुभ आणि अशुभ हे बाहेरचं असतं, ते आपल्या मनात असतं. जिथे सकारात्मक आहे तिथे शुभ असतंच. जिथे भीती आणि शंका आहे तिथे अशुभ गोष्टी असतात. अनेकदा संकट आली की लोक म्हणतात हे अशुभ घडलं, पण खरं पाहता प्रत्येक संकट ही भविष्यातील शुभतेची तयारी असते. शेतकरी जेव्हा बियाणं जमिनीत टाकतो तेव्हा ते बियाणं अंधारात दडपून राहतं. त्यावेळी दिसायला ते नष्ट झाल्यासारखं वाटतं, पण काही दिवसांनी त्यातून अंकुर फुटतोच ना. तसंच नवा जीव जन्माला येतो, त्या अंधारातूनच प्रकाश येतो. तसंच आपल्या जीवनातील प्रत्येक कठीण प्रसंग हा भविष्यातील आयुष्य आनंदाचा पाया असतो. श्रद्धा म्हणजे मनाला मिळालेला आधार. श्रद्धा अंधविश्वास नाही, श्रद्धा म्हणजे विश्वासाचा दिवा.
जिथे श्रद्धा आहे तिथे माणूस कधीही हार मानत नाही. श्रद्धा आपल्याला सांगते की संकट तात्पुरते आहेत, पण देवाचा आशीर्वाद कायमचा आहे. संतांनी नेहमी सांगितले, स्वामी समर्थ असो, संत तुकाराम असो किंवा संत रामदास असो, सगळ्यांनी एकच गोष्ट सांगितली की देवावर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, बाकी सगळं मार्गी लागेल. आपण हे आपल्या आयुष्यात कसं वापरायचं? पहिली गोष्ट म्हणजे अशुभ शब्द वापरणं थांबवा. अशुभ शब्द वापरणं थांबवा. मी अपयशी आहे, माझं काही होणार नाही, असं कधीही म्हणू नका. त्याऐवजी माझं होणार आहे चांगलं, माझ्यासाठी काहीतरी चांगलं आहे, असं नेहमी बोला. दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक प्रसंगातून काहीतरी धडा घ्या. जे झालं त्यातून मी काय शिकू शकलो हा विचार करा. तिसरी गोष्ट म्हणजे देवाचं स्मरण करा. श्रद्धेचं पाणीच मनातील भीती विझवतं. याचे एक उदाहरण सांगते. एका शेतकऱ्याचा बैल मेला. सगळे गावकरी म्हणले, हे फार अशुभ झालं. पण शेतकरी शांत होता. त्याने मनाशी ठरवलं की हे नक्कीच काहीतरी शुभासाठी घडत असेल. काही दिवसांनी त्याला नवा जास्त ताकदीचा बैल मिळाला. त्यामुळे त्याचं काम दुप्पट वेगाने होऊ लागलं. सुरुवातीला जे अशुभ वाटलं ते खरं तर भविष्यातील शुभच ठरलं. आपलं जीवनसुद्धा असंच असतं. दिवस अंधारलेला वाटतो, पण सूर्य उगवतोच. जसं एक छोटंसं दीपक अंधारात घालवतो, तसंच एक शुभ विचार मनातील नकारात्मकता घालवतो. म्हणूनच म्हणतात की जिथे श्रद्धा आहे तिथे शुभच शुभ आहे. भक्तांनो, जर आपल्याला जीवन सुंदर करायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, शुभ गोष्टींचा विचार करणे, अशुभ गोष्टीं शुभ गोष्टींचा विचार करा आणि अशुभ गोष्टींचा विचार करणे थांबवा. श्रद्धा ठेवा, संकट तात्पुरते आहेत, पण देवाचा आशीर्वाद कायमचा आहे. तुमचे विचार बदलले की जग बदलतं. तुमचं मन जिथे आहे तिथे तुमचं आयुष्य वाहतं. म्हणून सतत शुभ विचार करा, सतत सकारात्मकतेकडे लक्ष द्या. स्वामी समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस, श्रद्धा ठेव. जिथे श्रद्धा तिथे शुभ शुभ आणि जिथे श्रद्धा तिथे मी. म्हणूनच आजपासून आपण ठरवूया, अशुभाला मनात स्थान देणार नाही आणि शुभ गोष्टींवर विश्वास ठेवू. जीवन सुंदर होईल, आनंदमय होईल आणि प्रत्येक दिवस शुभमंगल बनेल.
चला तर मग आयुष्य सुंदर बनवायचं असेल तर एकच मंत्र लक्षात ठेवा, अशुभावर विचार करणे थांबवा आणि शुभावर विश्वास ठेवा. श्रद्धा ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि तुमच्या मनातला प्रकाश कधीही विझू देऊ नका. कारण जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी आहेत. चला तर मग ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जीवनाला थोडं काही का होईना बळ मिळालं असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांसोबत, भक्तांसोबत शेअर करा आणि Me Aani Swami या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या भागात आपण आणखी प्रेरणादायी कथा आणि जीवन बदलणारे विचार घेऊन येणार आहोत. चला तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.